नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडेरायाच्या गडावर मर्दानी दसऱ्याची आज सांगता होणार आहे. राज्य सरकारने कोल्हापूरमधील शाही दसऱ्याप्रमाणे जेजुरीमधील दसरा हा mardani dasara म्हणून घोषित करावा अशी मागणी जेजुरी देवस्थान ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त Mangesh Ghone यांनी राज्य सरकारकडे केली आहे. आम्हाला कोणत्याही स्वरूपाचे अनुदान नको, मात्र जेजुरीमधील दसरा हा mardani dasara म्हणून घोषित करावा अशी त्यांनी भूमिका मांडली आहे.
अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडेरायाची दसऱ्याची सुरुवात काल सकाळी 4 वाजता पहाटे पूजा करून झालेली आहे. आणि ज्या प्रकारे सर्व गट, सर्व ठिकाणचे गट हे 9व्या दिवशी किंवा 10व्या दिवशी उठतात, परंतु जेजुरी गडावरचे गट आणि ज्यांचं कुलदैवत जेजुरी आहे त्यांचे गट दसऱ्या दिवशी उठतात. त्याप्रमाणे पहाटे 4 वाजता पूजा झाल्यानंतर 7 वाजता देवाचे घट हे उठले. त्यानंतर मानाचा ध्वजपूजा, नगारखाना पूजा आणि खंडा पूजन झाले. सायंकाळी 6 वाजता श्रींची पालखी सीमाउल्लंघनासाठी बाहेर पडली आणि जुना गड जो म्हणला तो कडेपठार, ती पालखी आणि जेजुरी गडाची पालखी या यांची एकत्रितरित्या भेट या ठिकाणी रात्री 2 वाजता संपन्न झाली. अतिशय खडतर प्रवास करून दगडी, धोंडे आणि डोंगरदऱ्यातून या पालख्या येत राहतात आणि हजारो लाखो भाविक या पालख्यांना खांद्या देण्यासाठी उपस्थित असतात. अतिशय दैदिप्यमान सोहळा जो असतो तो आरशामध्ये प्रतिकात्मक भेट होते आणि फटाकड्यांच्या प्रकाशात हे सर्व पालख्यांची भेटाभेट होते. आपण बघतोय 42 किलोचा खंडा उचलण्याची स्पर्धा, म्हणजे खंडा तोलणे आणि खंडा कसरती अशा विविध प्रकारच्या कसरती या ठिकाणी होतात. आणि 42 किलोचा हा जो खंडा आहे तो उचलणं साधं हाताने उचलणं सुद्धा शक्य नाही, परंतु 30-30 मिनटं हे स्पर्धक हातातला हा खंडा तोलून धरतात आणि दातात धरून 100-100 जोर मारतात. अतिशय आगळे वेगळे स्वरूप या दसऱ्याला आहे. त्यामुळे जे पालखीचं रचना असेल, पालखीची भेटाभेट असेल आणि या तलवारीची स्पर्धा असेल, त्यामुळे ह्या मर्दानीसारखा हा खेळ आहे. म्हणून या दसऱ्याला शासनाने mardani dasara असं घोषित करावं अशी आमची मागणी आहे आणि आग्रहाची मागणी आहे. आम्हाला कोणते अनुदान नको आहे, परंतु ही जी परंपरा हजारो वर्ष चालू आहे त्या परंपरेला एक चांगलं रूप येण्यासाठी या शासकीय स्तरावर याची नोंद होण्यासाठी आमची अशी मागणी आहे की जेजुरीचा दसरा हा mardani dasara संबोधला जातो, तो शासकीय स्तरावरही मर्दानी म्हणून संबोधला जावा.